नमस्कार, मी महेंद्र शिवाजीराव सराफ, कृषी विकास बीज भांडार नाशिक या संस्थेमार्फत आपल्या या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जुलैचा महिना चालू आहे, तेव्हा जुलै महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत फुलकोबी या प्रकारात कुठले वाण उपलब्ध आहे याबद्दल मी तुम्हाला आज सविस्तर माहिती देणार आहे. फ्लावर हा विषय वातावरणाशी अत्यंत संवेदनशील असतो. हे एकमेव पीक आहे जे योग्य ठरवून दिलेल्या कालावधीमध्ये केले तरच चांगले परफॉर्मन्स देते. बऱ्याच शेतकरी बांधवांचा हा प्रश्न नेहमी असतो. नेहमी कॉल करून दुकानात आल्यानंतर आम्हाला विचारतात की आत्ताच्या हंगामामध्ये फ्लावरचे कुठले वाण करावे. व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊ का जुलैपासून ऑक्टोबरपर्यंत कुठले कुठले वाण बाजारामध्ये उपलब्ध आहे आणि आपल्याला लावण्याकरता ते योग्य देखील आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण 2024 मध्ये करत आहोत, कारण हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल, आता यूट्यूबला व्हिडिओ पडलेला आहे तो तुम्ही कधी बघाल ते मला माहीत नाही, तर त्या वर्षी कदाचित नवीन वाणसुद्धा आलेले असतील, त्यामुळे त्या वाणांची इथे नोंद नसणार. तेव्हा व्हिडिओ 2024चा आहे हे लक्षात ठेवा. आता फुलकोबी फ्लावर हा विषय काढला म्हणजे सर्वात महत्त्वाच्या कंपनीचे नाव येते ते म्हणजे टोकिटा. ही जॅपनीज कंपनी आहे. बघा, cauliflowerमध्ये ही कंपनी एक्सलंट काम करते. <clears throat> टोकिटा कंपनीने गेल्या दशकांपूर्वी जे वाण आपल्याला दिले ते आजही परफॉर्मन्स वाईज सर्वोत्तम आहे. वाणाचे नाव आहे फुजियामा. या वाणाचा कालावधी आहे 15 जुलै ते 31 ऑगस्ट. हा बियाणे टाकण्याचा कालावधी आहे. 55 ते 60 दिवसांचा कालावधी असणारे हे वाण अत्यंत शुभ्र 1.25 ते 1.5 किलोचा गड्डा या वाणाचा असतो. गोलाकार प्रकारामधील गड्ड्याचा आकार हा आकर्षक दिसतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे 31 ऑगस्ट नंतर शेतकरी बांधव त्यांच्या सोयीने हे वाण निवडतात, <clears throat> परंतु कंपनी आणि आम्ही हे वाण 31 ऑगस्ट नंतर लावू नये हे शेतकरी बांधवांना प्रकर्षाने सांगतो. मित्रांनो, टोकिटा कंपनीप्रमाणेच नामधारी कंपनीने गेल्या दशकांपूर्वी जे वाण आपणास दिले होते ते म्हणजे नामधारी 555 सुपर. यामध्ये आणि फुजियामा या वाणांमध्ये विशेष फरक नाही. याचा सुद्धा बियाणे टाकण्याचा कालावधी हा 15 जुलै ते 31 ऑगस्ट आहे. लागवडीनंतर 55 ते 60 दिवसांचा कालावधी असणारे हे वाण आहे. अत्यंत शुभ्र 1.25 ते 1.5 किलोचा गड्डा या वाणाचा असतो. आता जे पुढचे वाण आहे ते ठराविक भागांमध्ये परिचित वाण आहे. लकी सीड्स कंपनीचे वैजयंती.
फुजियामा 555 आणि वैजयंती या वाहनामध्ये विशेष फरक नाही. असे जरी असले तरीसुद्धा काही शेतकरी बांधव फरक आहेच हे प्रकर्षाने सांगतात. आता ते कसे सांगतात हे त्यांचा अभ्यास आणि त्यांचा अनुभव असतो. याचा सुद्धा बियाणे टाकण्याचा कालावधी 15 जुलै ते 31 ऑगस्ट इथपर्यंत आहे. लागवडीनंतर 55 ते 60 दिवसांचा कालावधी असणारे हे वाण आहे. अत्यंत शुभ्र 1.25 ते 1.5 किलोचा गड्डा या वाणाचा असतो. आता वर दर्शवलेले तीनही वाण 555, वैजयंती आणि फुजियामा हे 15 जुलै ते ऑगस्ट एंडपर्यंतच टाकावे, बियाणे टाकावे या हिशोबाने असणारे वाण आहेत. आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी कालावधी त्यांच्या सोयीने निवडतात. कोस्टल भागामध्ये म्हणजे समुद्रकिनारी जेवढे शेतकरी आहे ते सांगितलेल्या कालावधीनंतर सुद्धा 2-2 महिन्यांनी ते टाकतात, कारण त्यांच्याकडे थंडी लवकर पडत नाही. पण जर यंदा कदाचित थंडी लवकर पडली तर या वाणांमध्ये काही प्रमाणात लाल रंगाच्या छटा येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे बाजारामध्ये त्यांचे मूल्य गड्ड्यांचे काही प्रमाणात कमी होऊ शकते. म्हणून कालावधी चुकवू नये ही नम्र विनंती. गेल्या 3 वर्षांमध्ये जे वाण प्रसिद्ध झालेले आहे ते म्हणजे ईस्ट वेस्ट कंपनीचे धवल. या वाणाचा बियाणे टाकण्याचा कालावधी 15 जुलै ते 31 सप्टेंबरपर्यंतचा आहे. संपूर्ण कालावधी पिकाचा 60 ते 65 दिवसांचा आहे. आता ईस्ट वेस्ट धवल याप्रमाणेच टोकिटा कंपनीने सुद्धा 107 नंबरचे नवीन वाण दिले आहे. हे वाण 15 जुलै ते 31 सप्टेंबरपर्यंत बियाणे टाकण्याकरता चालते. ईस्ट वेस्टचे धवल, टोकिटा कंपनीचे 107 या श्रेणीमध्ये नामधारी कंपनीने नवीन वाण बाजारामध्ये दिलेले आहे. त्याचे नाव आहे NS 1114. कालावधी तोच 15 जुलै ते 31 सप्टेंबर. आकर्षक शुभ्र रंग, 1.25 ते 1.5 किलोचा गड्डा, धवल, टोकिटा 107 आणि नामधारी 1114 हे वाण थंडी पडली तरीसुद्धा तुलनेने लाल होत नाही. त्यामुळे यांचा कालावधी 31 सप्टेंबरपर्यंत बियाणे टाकण्याकरिता आहे. आता लक्षात ठेवा, कालावधी हा जरी सोयीने सांगितलेला असला तरीसुद्धा जर थंडीच लवकर पडली तर आपले सर्व गणित, सर्व हिशोब चुकतो.
त्यामुळे कितीही आपण नियम पाळले तरी संपूर्ण परिस्थिती ही वातावरणावर अवलंबून असते, हे त्रिकाल सत्य आहे. वर दर्शवलेले 6 वाण हे या कालावधीमधील सर्वोत्तम वाण आहेत. लक्षात ठेवा, संपूर्ण व्हिडिओ हा 15 जुलै ते 31 सप्टेंबर या कालावधीमध्ये फ्लावरचे कुठले वाण निवडावे या संदर्भात आहे. बरेच शेतकरी बांधव जानेवारीमध्ये सुद्धा मला विचारतात की हे वाण आम्ही लावू का, तेव्हा त्याचे उत्तर अजिबात नाही असे आहे. फ्लावर पिकाचे रोप तयार करताना शक्यतो ट्रे आणि कोकोपीटमध्येच रोपं बनवावे. एका एकरकरिता साधारणतः 18 ते 20 हजार रोपं लागतात. आता जर ट्रेचा विचार केला तर साधारणतः 200 ट्रे एका एकरकरता लागतात आणि जर कोकोपीटचा विचार केला तर 25 किलोच्या 10 गोण्या कोकोपीटच्या लागतात. आणि त्यांचा जर खर्चाचा विचार केला तर 1600 रुपयांचे ट्रे आणि 5600 रुपयांचे कोकोपीट, म्हणजे रोप तयार करण्याचा एकूण खर्च आजच्या तारखेला अंदाजे 7200. अर्थात यामध्ये तुमची मेहनत, वीज, पाणी आणि बियाण्याचा खर्च जोडलेला नाही. ज्या शेतकरी बांधवांच्या अंगी कला आहे आणि रोप तयार करण्याची आवड आहे त्यांनी नक्की रोप घरी तयार करून बघावे, त्यामुळे खर्चात मोठी बचत होते. पण रोप तयार करणे हे कलेचे काम आहे, याची नोंद सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावी. एकदा ते जमले की तुम्ही सर्व रोपं घरी तयार करू शकता. यंदा फ्लावरची लागवड करणार असाल तर किमान 5 पाकिटांचे रोप घरी तयार करून बघाच. आता लक्षात ठेवा, रोप तयार करताना <clears throat> कोकोपीटमध्ये IPL कंपनीचे संजीवनी, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही बुरशी आहे, आणि तसेच IPL कंपनीचे फसल रक्षक, ज्यामध्ये बॅक्टेरिया स्युडोमोनोस फ्लोरोसन्स आहे, <clears throat> हे एकत्र करावे. त्यामुळे रोपांना जमिनीपासून येणारे बुरशीजन्य आजार सुरुवातीपासून कंट्रोलमध्ये राहतात. शेतकरी मित्रांनो, जर 15 जुलै ते 31 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला cauliflower किंवा फ्लावर लावायची असेल तर टोकिटाची फुजियामा, नामधारी 555, लकी कंपनीची वैजयंती, ईस्ट वेस्ट कंपनीची धवल, नामधारी कंपनीचे 1114 आणि टोकिटा कंपनीचे 107 हे सर्व वाण आमच्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. तसेच जर तुम्ही शॉपवर येऊन बियाणे घेणार असाल तर ट्रे आणि कोकोपीटसुद्धा उपलब्ध आहे. आता जर तुम्ही नाशिक जिल्ह्याच्या बाहेरून असाल तर खाली जो नंबर तुम्ही बघत आहात त्या नंबरला तुम्ही प्रॉडक्टबद्दल मागणी असेल तर व्हॉट्सॲप करा. <clears throat> आम्ही तुम्हाला तुमच्या मागणीनुसार पोस्टाचे चार्जेस किती आहे याचा हिशोब करून किती रक्कम द्यायची आहे हे डिटेल व्हॉट्सॲपद्वारे कळवू. आपले पेमेंट झाल्यानंतर आपणास घरपोच बियाणे पाठवण्याची सुविधासुद्धा देऊ. कॅश ऑन डिलिव्हरी हा पर्याय सध्या तरी आमच्याकडे नाही, याची विशेष नोंद असावी. लक्षात ठेवा, फ्लावर हे पीक संपूर्णतः वातावरणाशी निगडीत असणारे पीक आहे. जर थंडी लवकर पडली किंवा पावसाचे प्रमाण वाढले किंवा ते कमी झाले तर गड्डा येताना त्यावर परिणाम हा नक्की होतो. तेव्हा cauliflower हे इतर पिकांपेक्षा तुलनेने रिस्की पीक आहे हे डोक्यात ठेवा. आशा आहे की तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल. थोडी तरी फुलकोबी या पिकासंदर्भात नवीन माहिती तुम्हाला माझ्याकडून मिळाली असेल. जर अशीच नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. तसेच भविष्यामध्ये कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवावा हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी महेंद्र शिवाजीराव सराफ. आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.